नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही सर्व? I hope तुम्ही खूप मजेत आणि मस्त असाल. तर आता मी संध्याकाळचं जेवण बनवत आहे. संध्याकाळी काय बनवू, कारण दुपारी असं काही खास जेवण झालं नव्हतं, त्यामुळे म्हटलं चला बाहेर गेलो होतो, बाहेरचं खाणं झालं होतं, जास्त काही जेवण केलं नव्हतं. म्हटलं आज संध्याकाळी जरा नीट बनवूयात, म्हणजे सगळं जरा वरण भात भाजी पोळी, कारण मुलांना वरण भात खायचा होता. मग झटपट गवारचीच भाजी बनवत आहे, कुकरला लावून देते. गवार मी आधी निवडून ठेवलेला होता, त्यामुळे मग कुकरला कसं झटपट भाजी होते. तर मी कुकरमध्ये घेतलेलं आहे 1.5 पळी तेल, त्यामध्ये घातलेली आहे <laughs> मोहरी. मोहरी छान तडतडू द्यायची आणि हिंग घातलेला आहे आणि बारीक चिरलेला लसूण. लसूण परतवून घेतला आणि मग त्यामध्ये मीडियम आकाराचा कांदा चिरून घेतलेला आहे आणि तो पण मी यामध्ये परतवते. कांदा थोडासा तांबूस व्हायला लागला की त्यामध्ये मी मसाले घालणार आहे. अर्धा चमचा घातलेली आहे हळद, चवीनुसार लाल तिखट साधारण 2 चमचे घातलेला आहे, 1 चमचा धणा पावडर आणि अगदी पाव चमचा गरम मसाला. यामुळे या भाजीची चव खूप छान येते. तर मी जी गवार निवडून ठेवली ती थोड्या पाण्यात ठेवली आणि आता या फोडणीमध्ये मिक्स करते. खरं तर गवारच्या शेंगा खूप नव्हत्या माझ्याकडे, कमीच होत्या, म्हणून मग त्यामध्ये मी बटाटा मिक्स करणार आहे. तर 2 छोटे बटाटे मी साल काढून चिरून घेतलेले आहेत, ते पण थोड्या वेळ पाण्यात ठेवले आणि गवार 2 ते 3 मिनिट परतवून घेतल्यानंतर त्यामध्ये मी घालणार आहे बटाटे. ह्या बटाट्याचा एक मस्त असतं, तो बटाटा कोणत्या पण भाजीसोबत सूट होतो. भाजी आपल्याला वाटलं की कमी होणार आहे तर त्यामध्ये मिक्स करता येतो, किंवा भाजीला अगदीच काय बनवू कळत नसेल तर बटाटे तर असतातच आपल्याकडे, तर पटकन बटाट्याची कोरडी भाजी, रस्सा भाजी होते. कधी बटाट्याचे पराठे होतात. बटाट्याच्या पराठ्याची रेसिपी उद्या येईल, तेव्हा चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा. तर असे मस्तपैकी बटाटे सगळ्यांसोबतच ॲडजस्ट करून घेतात. आपलं पण नेचर असंच पाहिजे नाही का, की कोणती पण सिच्युएशन येवो, कसं पण येवो, आपण थोडंसं ॲडजस्टमेंट दाखवली तर मग कसं आपलं पण आयुष्य थोडंसं सोपं होतं, सुटसुटीत होतं. तर इकडे बटाटा पण मी परतवून घेतला त्या आणि अर्धा ग्लास पाणी मी भाजीमध्ये घातलेलं आहे, गरम पाणी, म्हणजे शिट्टी व्हायला कुकरची मदत होईल आणि भाजी पण शिजेल. अगदीच पाणी नाही घातलं तर ती जळायची शक्यता असते म्हणून, आणि कुकरला वॉल्वसुद्धा खराब होऊ शकतो. आणि भरपूर अशी कोथिंबीर घातलेली आहे. तर इकडे मी हलकी अंशी रसाची भाजी बनवणार आहे, त्यामुळे खूप पाणी नाही घातलं. त्याचप्रमाणे तुम्हाला हवं तर तुम्ही ह्या स्टेजला दाण्याचं कूट घालायचं आणि मग कुकर बंद करायचा. कुकरला एक शिट्टी घ्यायची आणि दुसऱ्या शिट्टीला वाफ भरली की कुकर बंद करून द्यायचा आहे, म्हणजे वाफेत ती भाजी छान होईल. आता भाजी होते तोपर्यंत मी जे काही भांडे सिंकमध्ये जमा झालेले होते ते मी डिशवॉशरला त्याचं थोडंसं उष्टं काढून लावून देते.
म्हणजे कसं तो सिंक रिकामा होतो नवीन भांड्यांसाठी, कारण कुठून येतात हे एवढे भांडे काही कळतच नाही. रिकामा सिंक दिसला की त्यामध्ये भांडे येतच राहतात, मी घासतच राहते आणि ही कंडिशन तर सगळ्याच घरांमध्ये असेलच. तर तोपर्यंत इकडे माझं कुकर गार झाला आणि तुम्ही भाजी बघू शकता एकदम परफेक्ट छान शिजलेली आहे. मी आत्ता दाण्याचं कूट टाकेल, कारण जेव्हा मी ते दाण्याचं कूट करायला घेतलं मिक्सरमध्ये की आपण टाकू, तर काय झालेलं की मिक्सर खराब झाला, म्हणजे त्याचा आवाज येत होता मोठा, त्यामुळे मिस्टर थोडंसं नीट करत होते ते, म्हणून मग मी आत्ता दाण्याचं कूट घालत आहे. तर 2 चमचे दाण्याचं कूट घातलेलं आहे आणि अगदी थोडंसं वेळ गरम करेल मी, 2 ते 3 मिनिट फक्त, म्हणजे दाण्याचं कूट शिजेल आणि त्या भाजीसोबत मिक्स होईल छान. तर अशी मस्तपैकी गवारची भाजी बनवून तयार झालेली आहे. आता ती सर्विंग बाउलमध्ये काढून घेते, कारण माझ्याकडे आहे एकच कुकर आणि तोच मी आता पटकन विसळून त्यामध्ये लावणार आहे भात. तर अशी मस्त गवारची भाजी आणि आता भात लावते कुकरला. एका साईडला वरण झालेलंच आहे, त्या वरणाची रेसिपी चॅनलवर आहे, लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, नक्की चेक करा. तर इकडे कुकरला मी लावून घेत आहे भात. त्याला 3 शिट्ट्या दिल्या की छान मस्तपैकी भात मऊ लुसलुशीत होतो. आणि तोपर्यंत मिस्टरांना खायची होती कैरी, म्हणून मग इथे त्यांनीच कैरी बारीक चिरलेली आहे आणि एक छोटा बारीक कांदा. कैरीच्या सीझनमध्ये अशी झटपट चटपटीत कैरी जेवणाला तोंडी लावायला असेल तर जेवणाची जी चव असते ती खूप वाढते. तर इकडे कांदा आणि कैरी एकत्र करून घेतलेला आहे. त्यानंतर त्यामध्ये घालायचं आहे मीठ. मीठ थोडंसं जास्त घालायचं म्हणजे अशी खारट छान लागते. आणि घालायचं आहे तुमच्या आवडीनुसार तिखट. कुकरची शिट्टी झाली त्यामुळे ती वाफ तशी दिसत होती. तर हे सगळं मस्त मिक्स करून घ्यायचं आहे आणि बस अर्धा चमचा तेल घालायचं आणि झटपट चटपटीत अशी कैरी बनवून तयार झालेली आहे जेवणाला तोंडी लावायसाठी. चव एकदम मस्त लागते, नक्की करून बघा. तर इकडे माझं जेवणाचं ताट मी आता वाढवून घेत आहे, माझं म्हणजे सगळ्यांचंच. तर इकडे सर्वात आधी मी जी कैरी बनवली होती म्हणजे मिस्टरांनी, ती मी ताटामध्ये ठेवते. त्यानंतर गवारची भाजी. ही गवारची भाजी मला लहानपणी अजिबात आवडायची नाही आणि आता मी ती करतेच. तर अशी मस्तपैकी गवार बटाट्याची भाजी चवीला एकदम छान लागते. पोळी, वरण आणि एक आंबा होता त्यामुळे त्याचा काढलेला आहे मस्त रस. तर असं मस्तपैकी आमचं जेवण आहे. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून सांगा आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयात नवीन एका व्हिडिओमध्ये, तोपर्यंत स्वस्थ राहा, मस्त राहा, खुश राहा.